सोलापूरचे माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांच्या दप्तर दिरंगाई आणि मनमानी कारभाराच्या विरोधात शिक्षक भारतीच्या वतीनं हलगीनाद आंदोलन करण्यात आलंय.
सोलापूर जिल्ह्यातील बोगस आणि बेकायदेशीर मान्यतेबाबत पुराव्यानिशी संघटनेच्या वतीनं वारंवार तक्रारी देण्यात आलेल्या आहेत. शिक्षण उपसंचालक पुणे यांनीही याबाबत पत्रव्यवहार केला आहे. तरीही शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांच्याकडून काहीही कार्यवाही होत नाही. दरम्यान माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांच्या दप्तर दिरंगाई आणि मनमानी कारभाराच्या विरोधात शिक्षक भारतीच्या वतीनं हलगीनाद आंदोलन करण्यात आलं.
अं, शिक्षण मंत्र्यापर्यंत हा विषय गेला, तक्रारी झाल्या, तरी सुद्धा सचिन जगताप हे कोणाचंच ऐकत नाही असं तर सोलापूर जिल्ह्याचं चित्र दिसतंय. याच्यामुळं आज या दसऱ्या आणि महात्मा गांधी जयंती या दोन्हीचं औचित्य साधून शिक्षक भारती संघटनेच्या वतीनं सचिन जगताप यांच्या विरोधात आम्ही हलगीनाद आंदोलन करत आहोत.
शिवसाहेबांचं काय ह्याच्यामध्ये काय म्हणणं आहे?
आम्ही शिवसभांना निवेदन दिलं होतं, त्यानुसार मागच्या महिन्यामध्ये म्हणजे दोन सप्टेंबरला सविचार सभा झाली होती. त्या सविचार सभेमध्ये तीस मुद्दे आपण दिले होते, ते आठ दिवसामध्ये ते सर्व मुद्दे निकाली लावू असं सांगितलं. परंतु आम्हाला सांगायला अतिशय वाईट वाटतंय, खेद वाटतोय की फक्त तीस पैकी एकच मुद्दा शिक्षणाधिकाऱ्यांनी निकाल लावलाय. बाकीच्या सगळ्या मुद्द्यांना आम्ही आपल्याला प्रत देईनच, बाकीच्या सगळ्या मुद्द्यांना यांनी कारणं दिलेली आहेत, त्रुटी कळवलेल्या आहेत, कारवाई चालू आहे, त्यानंतर सदर प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, अर्ज निकाली काढलेला आहे, अशी खोटी उत्तरं दिलेली आहेत आणि संघटनेची दिशाभूल केलेली आहे.
या आंदोलनात सुजित कुमार काटमोरे, विजयकुमार गुंड, सुरेश कणमुसे, रियाज अहमद अत्तार, प्रकाश अतनूर, शशिकांत पाटील, राजकुमार देवकते, देवदत्त मिटकिरी, नितीन रुपनर, विकास धसाडे, शुक्राचार्य ढवण, विजय काशीद, सुरेश पवार, मायप्पा हाके, शंकर चव्हाण, बाळासाहेब भिसे, सागर देशमुख, हरिश्चंद्र साळुंखे, अभिनंदन उपाध्ये, अमोल तावसकर, शरीफ चिक्कळ्ळी, सचिन गाडेकर, बाळकृष्ण गायकवाड, शरद पवार, योगेश टोणपे, किशोर कुमार पोद्दार, गिरीधर सुरवसे, समीर शेख, लक्ष्मीकांत खांडेकर, नितीन वाकडे, किरण शिंदे, जब्बार शिकलगार, संतोष आटोळे आदी सहभागी झाले होते.